हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आपल्या मायलेकी lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे, जिथे आपण बोलत आहोत पालकत्व, प्रेम आणि जबाबदारीबद्दल. आजचा आपला विषय आहे मुलांचे संगोपन कसे करायचे. पण त्याआधी आपल्या मायलेकी lifestyle चॅनलला सबस्क्राईब करा व सोबत असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्याने आपल्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. बघा, मुलांचं संगोपन कसं करायचं हे सांगायला सोपं वाटतं, पण खरं तर ते आयुष्याचं सर्वात मोठं व नाजूक कर्तव्य आहे. ते कसं पार पाडायचं हे मी अगदी सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करते. बघा, सर्वात आधी हे जाणून घ्या की कोणत्याही नात्यात प्रेम आणि समजूतदारपणा हवा. तसंच पालक आणि मुलांमध्ये प्रेम आणि समजूतदारपणा हवाच. आता बघा, मुलांना प्रेम, लाड ह्या गोष्टी कळतात, पण ते नासमज असतात. पण पालकांना ह्या दोन्ही गोष्टी अवगत आहेत. तर मुलांचे संगोपन करणे केवळ त्यांना वाढवणं नव्हे, तर त्यांचं मन, विचार आणि संस्कार घडवणं आहे. मुलांवर प्रेम करा, भरपूर प्रेम करा, पण ते प्रेम आंधळं व्हायला नको. त्यांना समजून घ्या, त्यांचे प्रश्न ऐका. आपलं प्रेम त्यांना आधार वाटायला हवं, बंधन नाही. याची काळजी पालकांनाच घ्यायची आहे. बघा, प्रेम तर द्यायचंच आहे, पण शिस्त लावणे देखील गरजेचं आहे. मग मुलांना ओरडणं, मारणं ह्या गोष्टी करायच्या का? तर अजिबात नाही. त्यांना कारण समजावून द्या. हे का चूक आहे ते त्यांना समजवा. त्यांच्याशी मोकळ्या मनाने बोला. मुलांना विश्वास द्या की ते त्यांच्या चुका सुधारू शकतात. मुलांचं संगोपन करताना तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आदर्श. तो कसा? तर बघा, पालकांना ही गोष्ट कळायलाच पाहिजे की मुलं ऐकत नाहीत, मुलं पाहतात. हो, मुलं पाहतात. तुमचं वागणं, तुमचं बोलणं, तुमच्या सवयी, तुमच्या सर्व गोष्टी मुलांसाठी त्यांचा आरसाच असतात. सांगायचं तात्पर्य हेच की जर तुम्ही प्रामाणिक राहिलात, इतरांचा आदर केलात, स्वतःचा आदर केलात, घरातील वडीलधाऱ्यांचा मान आदर केला, एवढंच काय तर देवाला नमस्कार जरी तुम्ही केलात तर मुलं तसंच शिकतील. तुमचा वेळ हा देखील मुलांच्या संगोपनात महत्त्वाचा आहे बरं का. आपल्या धावपळीच्या आयुष्यात आपण मुलांशी संवादच विसरलो, पण हेच आपल्याला होऊ द्यायचं नाही, कारण याचा परिणाम वाईट असणार आहे. मग यावर करायचा पर्याय म्हणजे दररोज थोडा वेळ फक्त मुलांसाठी ठेवा. त्यांच्या लहान सहान गोष्टी ऐका, कारण त्यातच त्यांचं विश्व आहे. बघा, आजची मुलं प्रेशरमध्ये वाढतात. त्यांच्यावर अभ्यासाचे, सोशल मीडियाचे, स्पर्धा अशा सगळ्या गोष्टींचं प्रेशर असतं. त्यामुळे त्यांना हक्काचं, मायेचं, प्रेमाचं, आपुलकीचं ठिकाण पालकांना बनायचं आहे. मुलं तुमच्याकडे बोलू शकतील असं नातं तुम्हाला जोपासायचं आहे. मुलांचं संगोपन ही एक सुंदर वाटचाल आहे. चुकून शिकण्याची, प्रेमाने घडवण्याची आणि एकमेकांशी जोडल्या जाण्याची. तुमचं संगोपन यशस्वी हो हीच शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयोगी आणि प्रेरणादायी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.